हाय, नमस्कार. तर आज आपला स्वयंपाकामध्ये लाल रस्सा, पांढरा रस्सा आणि सुकं चिकन याची रेसिपी टाकणार आहे. तर आपण आज पांढरा रस्सा, तांबडा रस्सा बनवणार आहे आणि सुकं चिकन. तर त्याच्यासाठी बघा, मी याच्यामध्ये तीळ, खसखस, जिरे आणि काजू हे भाजून घेतले तव्यामध्ये. आणि इकडं बघा, वल्ला नारळ, वल्ला नारळाचं खोबरं काढले आणि लसूण. हे कशासाठी तर पांढऱ्या रश्श्यासाठी. तयार करताना व्हिडिओ दाखवतो. पांढऱ्या रश्श्यासाठी आपण याच्यामध्ये काजू, तीळ, खसखस आणि जिरे हे वाटण केलेलं आहे. आणि इकडं बघा, हे नारळाचं दूध आणि लसूण ही पेस्ट आहे. आणि सुकं चिकन करण्यासाठी टोमॅटो आणि लांब कांदा कापून ठेवला आहे. आता इकडं बघा, हा जो कांदा आहे हे दोन्ही मिक्सरला वाटून तांबडा रस्सा बनवणार आहे ह्याचा. तर ह्याच्यात टोपामध्ये आपण तेल टाकून घेतलंय आणि आता हा मसाला वाटला होता ना आपण नारळाचं दूध, तो फ्राय करून घेतो. खसखस, तीळ आणि जिरे हे ह्याच्यामध्ये टाकले. आणि आता मटण उकडलेलं पाणी जे असते चिकनचं ते त्याच्यात ओतायचं. आणि हे थंड झालं की याच्यात मीठ टाकायचं. आणि अशा प्रकारे हा झाला आपला पांढरा रस्सा तयार. भात केला इथं कुकरला लावलाय आणि इकडं सुकं चिकन करायला लागले. तर ह्याच्यासाठी लांब कापलेला कांदा आणि टोमॅटो याच्यात टाकलाय. आता तेल टाकून हे लाल होईपर्यंत हलवायचे. याच्यात टाकलं तेल. आता टाकणार आहे हळद.
तर हे आपण वाटलं होतं ना खसखस वगैरे, ते तो थोडासा मसाला याच्यात टाकतोय. आणि हे बघा ओल्या खोबऱ्याचं आज सुकं चिकन चाललंय आमच्याकडे. हे चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. सुहाना चिकन मसाला आणि आलं लसूण पेस्ट टाकते थोडी थोडी. त्यानंतर हे बघा आम्ही घरी तयार केलेला लाल मसाला, ह्याला घाटी मसाला असं म्हणतात, म्हणजेच कांदा लसूण चटणी. ते पण असं गरगर हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये शिजवलेलं चिकन टाकायचं. तुम्हाला आता कुणाला किती जास्त लागते कुणाला कमी लागते त्याप्रमाणे टाका तुम्ही आवडीनुसार. आम्ही एक किलो आणलं होतं तर अर्धा किलोचं हे केलंय सुकं आणि अर्धा किलोचा रस्सामध्ये. आणि कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर, त्याच्यामध्ये मीठ ॲड करते. तर अशा प्रकारे झणझणीत चमचमीत असं सुकं चिकन तयार झाले. बघा जबरदस्त मस्त असा वास यायला लागलाय, छान झालेला आहे. आता चांगलं बारीक गॅसवर शिजू दे. बघा याच्यात तेल टाकले आणि टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट बनवलेली ती टाकले याच्यामध्ये. शक्यतो आम्ही सुक्या नारळाचंच करत असतोय, पण आता सहजासहजी पांढरा रस्सा बनवण्यासाठी ओला नारळ आणला होता म्हणून त्याच्या ह्या चिकनच्या रस्स्यात पण आम्ही आज हाच नारळ वापरणार आहे. हे चांगलं लाल बुंद होईपर्यंत हलवून घ्यायचं. लसूण पेस्ट थोडंसं, आणि सुहाना चिकन मसाला आणि काजू, खसखस, तीळ आणि जिरेची पूड त्याच्यामध्ये टाकले. आता हळद, आपण चिकनलाच हळद लावत असतोय, पण आपल्याला पांढरा रस्सा बनवायचा होता म्हणून हळद लावली नव्हती मी, हळद मी चिकनला मग अशी तर हळद टाकली बघा आपण. तर ह्याच्यामध्ये लाल तिखट म्हणजे चटणी टाकूया आता. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. हे मस्त तेल सुटेपर्यंत भाजायचं. तर हे आपण चिकन शिजवून घेतलं होतं ते ओतायचं ह्याच्यामध्ये. वतलं की तुम्हाला आता रस्सा किती लागतोय तेवढं बघा. कोणी याच्यात चिकन घालते कोणी नाही घालत, पण आम्हाला चिकनचाच रस्सा आवडतो, असं नुसतं पातळ पाणी आवडत नाही. आवडीनुसार गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. आणि याच्यात आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. तर जवळ दाखव ना. तर बघा असा किती लाल भडक छान असा रस्सा झालाय मस्तपैकी. या खायला. बघा बाजरीच्या भाकरी चिकनच्या रश्श्याबरोबर मस्त टम्म फुगलेल्या पातळ आणि सुरेख भाकरी. ही बघा कशी छान झाली. आता ही बघा कशी फुगली आहे, हे बघा. आणि अशा प्रकारे ह्या सुंदरशा बाजरीच्या भाकरी. तर अशा प्रकारे बघा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. ताट वाढल्यानंतर पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. हे बघा सुकं चिकन, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, भात, बाजरीच्या भाकरी पातळ आणि हे सॅलेड. तर बघा अशा प्रकारे ताट तयार झालेलं आहे. आणि पांढऱ्या रस्स्यात मीठ टाका तुम्हाला चवीप्रमाणे आणि या जेवायला मस्तपैकी.